नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना व्हेटरनरी ॲडमिशन प्रोसेस, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये किती व्हेटरनरी कॉलेज आहेत, कोणत्या जिल्ह्यातील विद्यार्थी कोणत्या जिल्ह्यामध्ये व्हेटरनरी कॉलेजसाठी ॲडमिशन घेऊ शकतो, त्याचबरोबर 2024चा आणि 2023चा व्हेटरनरीसाठी किती कॅटेगरी वाईज कट ऑफ गेलेला आहे या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे व्हेटरनरी ॲडमिशन संदर्भातले व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुम्ही ज्यावेळेस नीटची एक्झाम देता, नीटच्या एक्झाम नंतर महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS, BMS, BHMS आणि BUMS या प्रोग्राममध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमची university Maharashtra health university Nashik या युनिव्हर्सिटीच्या अंडर तुमचा कोर्स रन केला जातो. परंतु जर त्या तुम्हाला व्हेटरनरीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, त्याला BVSc म्हणतो आपण, त्या प्रोग्राममध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, जनावरांच्या जवळ तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, त्यासाठी तुम्हाला Maharashtra animal and fishery science university Nagpur या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला हा कोर्स कंप्लीट करावा लागतो. याचे आतापर्यंत आपण या ठिकाणी डिटेल्समध्ये काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, हा जो व्हेटरनरीचा प्रोग्राम आहे या व्हेटरनरीच्या प्रोग्राममध्ये विद्यार्थ्यांना जिल्ह्यावाईज कॉलेज वेगवेगळे दिलेले आहेत. आता सर्वप्रथम नागपूर या जिल्ह्यासंदर्भात आपण चर्चा करू. जर तुम्हाला नागपूर व्हेटरनरी कॉलेज मध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमचा जो जिल्हा आहे तो नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुमचं जन्म झालेला असावा किंवा तुमची 12वी या जिल्ह्यातून असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता येईल. या कॉलेजचा जो इंटेक आहे, सीट इंटेक, तो 100 सीटचा इंटेक आहे. 80 + 20 सीट्स याच्यामध्ये काय केलेले आहेत, ॲड केलेले आहेत. याच्यामध्ये 68 ज्या सीट्स आहेत त्या युनिव्हर्सिटी कोट्यातील स्टुडंटसाठी राखीव आहेत. दुसरं जे कॉलेज आहे ते म्हणजे बॉम्बे व्हेटरनरी कॉलेज, याला आपण मुंबईचं व्हेटरनरी कॉलेज म्हणतो. याच्यामध्ये ग्रेटर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. याच्यासाठी 100 सीटचा इंटेक आहे. 85% सीट ज्या आहेत त्या या रिजनच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव आहेत आणि 15% ज्या सीट्स आहेत त्या VCI veterinary counselling of India याच्या थ्रू या 15 सीट्स त्याच्या भरल्या जातात. त्याचबरोबर थर्ड जे कॉलेज आहे ते KNP college of veterinary science Shirala Satara. ह्या कॉलेजमध्ये सांगली, अहमदनगर, पुणे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर आणि नंदुरबार या कॉलेजमधील विद्यार्थी काय करू शकतात? ऍडमिशन घेऊ शकतात. याचा जो सीटचा इंटेक आहे तो सीटचा इंटेक साधारणतः 75 सीटचा हा इंटेक आहे. याच्यामध्ये 51 सीट्स ह्या या रिजनमधील जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी रिझर्वड आहेत आणि 13% जो सीट आहे, 13 सीट जे आहेत त्या सीट्स आपल्या व्हेटरनरी काउन्सिलिंग ऑफ इंडिया याच्या थ्रू आपण काय करतो या ठिकाणी भरतो. आणि सर्वात महत्त्वाचं, मराठवाड्यासाठी या ठिकाणी पूर्ण राज्यामध्ये सगळ्यात जास्त सीट्स आहेत, कारण की मराठवाड्यामध्ये 2 व्हेटरनरी कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये College of Veterinary and Animal Sciences Parbhani आणि College of Veterinary and Animal Sciences Udgir अशा प्रकारे 2 कॉलेजेस आहेत. याच्यामध्ये नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, बीड, जालना, औरंगाबाद आणि हिंगोली या जिल्ह्यातील विद्यार्थी काय करू शकतात? ऍडमिशन घेऊ शकतात. याच्यासाठी जो सीटचा इंटेक आहे तो 100 सीटचा इंटेक आहे College of Veterinary Animal Sciences परभणीचा आणि 64 सीटचा इंटेक आहे तो म्हणजे कॉलेज ऑफ व्हेटरनरी आणि ॲनिमल सायन्स आहे उदगीरचा. अशा पद्धतीनं या सीट्स या ठिकाणी काय केलेल्या आहेत? डिवाइड केलेल्या आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या सर्व सीटचा जो ऍडमिशन प्रोसेस होणार आहे ते ऍडमिशन प्रोसेस विद्यार्थ्यांच्या नीटच्या मार्कवर, त्याचबरोबर 12वीचा जो तुमचा ग्रुप आहे त्या ग्रुपच्या मार्कावर तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन होणार आहे. या सर्व कॉलेजमध्ये ज्या सीट्स सांगितल्या या सीटचं कॅटेगरी वाईज जर डिवायडेशन केलं आपण तर कॅटेगरी वाईज डिवायडेशन म्हणजे SC कॅटेगरीसाठी 13% सीट्स आहेत, शेड्यूल कास्ट ST साठी 7% सीट्स आहेत, विमुक्त व भटक्या जाती ज्याला आपण VGDT म्हणतो यांच्यासाठी 3% सीट्स आहेत. त्याचबरोबर NTB साठी 2.5% सीट्स आहेत, NTC साठी 3.5% सीट्स आहेत, NTD साठी 2% सीट्स आहेत, OBC other backward classes OBC साठी साधारणतः 19% सीट्स आहेत आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे ज्याला आपण EWS म्हणतो EWS साठी 10% आणि SCBC social आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस यांच्यासाठी 10% सीट्स या ठिकाणी आहे. टोटल रिझर्वेशन हा 70% हा 70% सीट्स रिझर्व्हसाठी ठेवलेले आहेत आणि ओपनसाठी 30% सीट्स या ठिकाणी रिझर्व्ह आहेत. अशा पद्धतीनं हे या पूर्ण रिझर्वेशन आणि कास्ट कॅटेगरी वाईज सीटचं या ठिकाणी इंटेक केलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये 30% जागा ह्या मुलींसाठी रिझर्व्ह ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मुलींसाठी ही खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. ज्या मुलींना MBBS ला ऍडमिशन मिळत नाहीये किंवा BMS ला मिळत नाहीये त्यांनी व्हेटरनरीसाठी ट्राय करावा, जेणेकरून व्हेटरनरीसाठी सुद्धा 30% मुलींसाठी या ठिकाणी सीट इंटेक आहे. मुलींसाठी या सर्व कॉलेजेसमध्ये पूर्णपणे मोफत शिक्षण आहे. लक्षात घ्या, तुमच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा जर कमी असेल तर त्या पालकांच्या मुलींना या कॉलेजमध्ये पूर्णपणे शिक्षण हे मोफत आहे. BVSc मधून जर तुम्हाला तुमच्या करिअर ऑपॉर्च्युनिटीबद्दल जर तुम्ही विचारत असाल तर तालुक्यामध्ये तालुका पशुवैद्यकीय अधिकारी नावाची एक पोझिशन असते. या पोझिशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. याच्यासाठी फक्त तुमच्याकडे BVScची डिग्री असणं गरजेचं आहे. हा कोर्स तसा ब्रँडेड आहे. MBBS नंतर आपल्याला वाटतं की BMSला स्कोप आहे, तर असं काही नाही. MBBSच्या लेवलचंच ह्याच्या ठिकाणी मेरिट लागतं. हे मेरिट म्हणजे BVScचं मेरिट असतं. आता ह्या जे कॉलेजेस सांगितले या कॉलेजमध्ये लास्ट इयरचा जो कट ऑफ आहे या कट ऑफ संदर्भात देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. लक्षात घ्या, लास्ट इयरचा कट ऑफ या कॉलेजसाठी हाय होता, पण गेल्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये एक अकोलेला सुद्धा college of animal BVSc college नवीन आलं होतं. त्या कॉलेजचा इंटेक हा गेल्या वर्षीच्या मेरिटप्रमाणे झाला होता. तर ते इंटेक सीट्स फुल करण्यासाठी 2024 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिली होती त्या विद्यार्थ्यांची ऍडमिशन 2025 एप्रिलमध्ये काही विद्यार्थ्यांची झालेली आहे. त्यामुळं मेरिट जे आहे ते आपण ते अकोलेचं कॉलेजचं मेरिट न सांगता आत्ता जे कॉलेजेसची आपण नावं घेतली या कॉलेजचं जनरल मेरिट आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ओपनसाठी गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 3ला व्हेटरनरी कॉलेज मिळालं होतं त्याच्यामध्ये ओपनसाठी 573 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हेटरनरी कॉलेज मिळालेलं होतं. पूर्ण कॉलेजचा आपण सांगतो आहे, स्पेसिफिक कॉलेजचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत. SC साठी साधारणतः 520 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3ला हे कॉलेज मिळाले, व्हेटरनरी कॉलेजेस मिळाले होते महाराष्ट्रामध्ये. ST साठी 410 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला व्हेटरनरी कॉलेज राऊंड 3ला मिळालं होतं. BG साठी 512 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालं होतं. NT साठी 510 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालं होतं. NTD म्हणजे NTC साठी साधारणतः 507 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं होतं आणि NTD साठी 515 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3ला व्हेटरनरी कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं. OBC साठी 540 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3ला व्हेटरनरी कॉलेज मिळालेलं होतं. EWS साठी गेल्या वर्षी 542 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3ला हे व्हेटरनरी कॉलेज मिळालेलं होतं. आणि SCBC ज्यालाच आपण मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी जी कास्ट आलेली आहे या कास्टमधील विद्यार्थ्यांना साधारणतः 573 मार्कापर्यंत हे व्हेटरनरी कॉलेज या ठिकाणी मिळालेलं होतं. व्हेटरनरी कॉलेजचे ऑल महाराष्ट्रामध्ये जर सीटचा इंटेक आपण जर बघितला तर ऑल महाराष्ट्रामध्ये व्हेटरनरी कॉलेजचा जो सीटचा इंटेक आहे तो साधारणतः 400 सीटचा इंटेक आहे ऑल महाराष्ट्रामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ह्या रिजन वाईज सीट्स काय केलेले आहेत, डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. ह्याच्यामध्ये अदर जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन म्हणजे जे विद्यार्थी ॲग्रिकल्चर, ज्यांचे पालक ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडचे आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथं 6% रिझर्वेशन आहे या 400 सीट्समध्ये. फ्रीडम फायटरसाठी 2% रिझर्वेशन आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन ज्याच्यामध्ये कुणाच्या शेतामध्ये धरण, तलाव वगैरे अशा काही गोष्टी झालेल्या असतील तर त्यांच्यासाठी 4% रिझर्वेशन दिलेलं आहे आणि डिफेन्स पर्सनसाठी 2% या ठिकाणी रिझर्वेशन दिलेलं आहे. हे अदर रिझर्वेशन, त्याला आपण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन देखील म्हणतो. याच्यामध्ये 14% या जागा आहे ना agriculture, freedom fighter, project affected person आणि डिफेन्स पर्सन यांच्यासाठी दिले गेलेले आहेत. ॲग्रिकल्चरसाठी पालकांना तहसीलदारचा शेतकरी असल्याचा तुमच्याकडे दाखला असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ॲग्री रिझर्वेशनमध्ये भाग घेता येईल. याच्यासाठी सर्व पालकांनी हा दाखला काढून घ्यायचा आहे. दाखला काढण्यासाठी तुम्ही आत्ताच महा ई सेवा केंद्रात जाऊन शेतकरी असल्याचा दाखला तुम्ही या ठिकाणी काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ॲडिशनल रिझर्वेशनमध्ये देखील पार्टिसिपेट करता येईल. आता फीज संदर्भात जर चर्चा करायची झाली तर व्हेटरनरी कॉलेजसाठी जी फीज आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींसाठी फ्री आहे, ज्या पालकांचा 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे. त्याचबरोबर कास्ट कॅटेगरीचे सर्व बेनिफिट्स विद्यार्थ्यांना जर तुम्ही राऊंड थ्रू गेले तर तुम्हाला सर्व कास्ट कॅटेगरीचे स्कीम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आता या सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्सची तुम्ही योग्य रीतीने पूर्तता करायची आहे. मी अभिषेक पाटील, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला कोणत्या वेटरनरी कॉलेजचा मेरिट कट ऑफ पाहिजे आहे. आम्ही 100% तुमच्यापर्यंत त्या वेटरनरी कॉलेजचा मेरिट कट ऑफचा व्हिडिओ या ठिकाणी बनवून देऊ आशा करतो आणि थांबतो. आणि आता आपली सध्या पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर आपला नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी होऊ शकता, जेणेकरून तुमचा वेटरनरी डॉक्टरचा प्रवास एकदम सुखकर आम्ही करून देऊया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.